जय हिंद मित्रांनो, swapna khakicha या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा मित्रांनो, काल एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे, ज्यामध्ये मैदानी चाचणीची जे सुरुवात आहे 6 जूनपासून होणार आहे हे सांगितलेलं आहे. तर आपण ह्या मुद्द्यावर बोलणार आहे. ह्याच्यामध्ये काही 4-5 मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत, ती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण मित्रांनो, सुरुवातीला कोणत्या घटकापासून सुरुवात होणार आहे आणि मैदानी चाचणी 6 जूनपासून सुरुवात होणार आहे जे परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. आणि तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये किंवा ते परिपत्रक सुद्धा पाहिलं असेल. तर बघा मित्रांनो, जूनपासून सुरुवात होणार आहे मैदानी चाचणीला. तर सुरुवात कोणत्या घटकापासून होणार आहे, तर SRPF ची सुरुवात, सुरुवातीला SRPFचं ग्राउंड होणार आहे. ते परिपत्रक आहे सोलापूर गट SRPF गट क्रमांक 10चं. आणि सुरुवात SRPF झाल्यानंतर चालकाचं ग्राउंड होईल आणि त्यानंतर कारागृह किंवा जिल्हा पोलीसचं तयारी होईल, ग्राउंड होईल. तर बघा, जूनपासून सुरुवात झाल्यानंतर आता ह्या वेळेस जास्ती वेळ नाही लागणार ग्राउंडसाठी. ह्याचं कारण काय आहे, तर आणि एक मुलांनी एक फॉर्म भरले आहेत आणि काही मुलांनी डबल फॉर्म भरलेले आहेत. तर परिपत्रकामध्ये सांगितलं गेलं होतं की तुम्ही एकच फॉर्म भरा, कारण डबल फॉर्म भरायचं नाही. तरीही काही मुलांनी डबल फॉर्म भरलेले आहेत. तर त्यांच्यासाठी जे त्यांना एक हमीपत्र द्यायला सांगितलेलं आहे आणि ते जे हमीपत्रक आहे ते दिल्यानंतर ते सुद्धा एकाच जिल्ह्यामध्ये परीक्षा देऊ शकतात, एक्झाम असो किंवा ग्राउंड असो. मग आणि बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की ज्यांनी डबल फॉर्म भरलेले आहे त्यांनी हमीपत्र नक्की द्या. अगोदर तारीख तुम्हाला 7 लास्ट तारीख दिलेली, 17 दिलेली होती, पण आता ते वाढवून 24 तारीख दिलेली आहे. तर तुम्ही 24 तारखेपर्यंत नक्कीच हमीपत्रक द्या, कारण ज्यांना वाटतं आम्ही डबल फॉर्म भरलो तरीही काही नाही होणार, बघू, कारण बायोमेट्रिक करून तुमचं ग्राउंड किंवा लेखी होणार आहे. त्यानंतर तुमचं सर्व कळणार की तुम्ही कुठं फॉर्म भरलात, किती डबल फॉर्म भरलात. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट कॅन्सलसुद्धा करू शकतं. त्यासाठी रिस्क अजिबात घेऊ नका. ज्यांचं ग्राउंड लेखी चांगले आहे आणि ते मेरिटमध्ये सुद्धा बसतात आणि त्यांनी चुकून हे गलती केली आहे की डबल फॉर्म भरण्यासाठी, आणि त्यामधून जर ते निघाले तर खूप मोठं दुःख होणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही हमीपत्रक द्या. तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये भरती द्यायचं आहे त्या जिल्ह्यात तुम्ही भरती देणार आहे असं त्या हमीपत्रकामध्ये लिहा. बाकीचे तुमचे जे ज्या ठिकाणी भरला ते कॅन्सल होईल आणि त्या जिल्ह्याचं राहील आणि तुम्ही तिथं ग्राउंड आणि लेखी देऊ शकाल. आणि बघा, आता जे 6 जूनपासून सुरुवात होणार आहे जे सांगितलं आहे, तर 6 जूनपासून जेव्हा त्यांनी ग्राउंड रेडी ठेवण्यासाठी सांगितलं आहे, मग 6 जूनपासून ते केव्हाही घेऊ शकतात. तर तुम्ही 6 जून धरून तयारी करायला सुरुवात करा.
आता बघा, जिल्हा पोलीसवाल्यांचं जे आहे ते आधी SRPFवाल्यांचं होईल, मग नंतर चालकांचं, मग जिल्हा पोलीसवाल्यांचं होईल. त्यासाठी तुम्हाला चांगली तयारी करायला पाहिजे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की भरती कधीही निघेल आणि भरती निघाल्यानंतर ग्राउंड आणि लेखी व्हायला खूप वेळ जाणार नाही. आज रात्री जर GR आला की 6 जूनपासून परीक्षा ग्राउंड सुरू होणार आहे, तर हॉल तिकीट काढा, तर तुम्हाला कधीही होऊ शकते मित्रांनो, कारण ते परिपत्रक आल्यानंतर उशीर अजिबात होणार नाही. पण तुमचं तेव्हा कोणीच बघणार नाही की तुमची तयारी झाली आहे का नाही. तर हे सगळं परिपत्रक आल्यानंतर सगळं चालू होईल. त्यासाठी तुम्ही तुमचा वेळ कुठं घालायचा आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे, कारण गेलेली संधी परत नाही येत. तर तुम्हाला ह्या वर्षाची जर संधी गेली तर परत नाही भेटणार. नंतर भरती निघायला लेट होईल, त्यासाठी आणिही वेळ गेली नाही, डबल दोन टाईम दोन वेळेस तुम्ही ग्राउंड करायला सुरुवात करा, अभ्यास चांगला करा, नक्की तुम्हालासुद्धा सक्सेस भेटेल. कारण मित्रांनो, तुम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये 100% दिल्याशिवाय तुम्हाला सक्सेस हे भेटणार नाही. आणि एक मुलं असे आहेत की आता नाही होणार, जूनमध्ये काय होणार, पाऊस येईल, असं होईल, तसं होईल, आम्ही दीपावलीमध्ये होईल करू नंतर, असे सुद्धा म्हणणारे आहेत. आणि काही जण असे आहेत की जीव तोडून करत आहेत. तर बघा मित्रांनो, जूनमध्ये ग्राउंड होणं, कारण जूनमध्ये पावसाळा 15 दिवसाच्या नंतर सुरुवात होईल, इतकं जूनमध्ये पाऊस नसतो खूप सारा. त्यामध्ये एक फॉर्म भरल्यामुळे मुलांची संख्यासुद्धा कमी असते. काही मोठ्या जिल्ह्यामध्ये जास्ती असते मुंबईसारख्या, पण छोट्या छोट्या जिल्ह्यामध्ये 8-10 दिवसामध्ये आटपून सगळं होईल, कारण एक फॉर्म असल्याबद्दल संख्या कमी आहे आणि त्यासाठी त्यांना भरती घ्यायलासुद्धा अवघड जाणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही जूनच्या तयारीने राहा, जून जुलैमध्ये तुमचं ग्राउंड कंप्लीट होईल अशा तयारीने राहा. आणि जे म्हणतात की आत्ताच नाही होणार, दीपावलीमध्ये होणार किंवा नंतर होईल, आता पावसाळा सुरुवात आहे, इलेक्शन आहे, असं तसं, तर कोणाच्याही बोलण्याला बळी पडू नका. तुम्हाला लागायचं असेल तर तुमची मेहनत तुम्हाला दिलीच पाहिजे मित्रांनो, त्याच्याशिवाय काहीच होणार नाही. तर जे परिपत्रक आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे सांगितलं गेलं आहे तर तुम्ही त्याच्यावर कायम राहून तुम्ही तुमची तयारी चांगली करा आणि नक्कीच तुम्हाला सक्सेस लवकर भेटेल. तर सर्वांना बेस्ट ऑफ लक मित्रांनो, तयारी जोरात करा आणि नक्कीच तुम्हाला सक्सेससुद्धा तुम्ही तुमच्या मेहनतीवर बघूनच भेटणार आहे. तर ऑल the best. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा. मित्रांनो, असेच नवीन नवीन अपडेट घेऊन आपण येऊ. तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.